माणसाच्या यश आणि अपयशाबद्दलचा एक इंटरेस्टिंग प्रयोग मी तुम्हाला सांगणार आहे. शंभर अशा लोकांचं निरीक्षण केलं गेलं ज्या लोकांच्या आयुष्यामध्ये त्यांना खूप काही करण्याची उमेद आहे आणि त्यांनी आयुष्याची सुरुवात केली सतराव्या अठराव्या वर्षी. सो अठरा, एकोणीस, वीस, एकवीस या दिवसांमध्ये या सगळ्या लोकांनी त्यांना आयुष्यामध्ये जे काही करायचं त्यासाठी ज्या गरजेच्या स्किल्स आहेत त्या स्किल्स मिळवायला सुरुवात केली. पंचवीसाव्या वर्षी यांना विचारलं गेलं की तुम्हाला काय बनायचं, तर प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यामध्ये या लोकांना पुढे ऑब्झर्व केलं गेलं आणि वयाच्या साठीमध्ये परत एकदा यांच्याकडे जाऊन यांची काय स्टेटस आहे तो बघितला गेला. सो या ठिकाणी जर बघितलं तर यापैकी एक व्यक्ती शंभर पैकी अतिशय श्रीमंत झालेला होता. या शंभर पैकी नव्वद लोक ब्रोक होते. ब्रोक म्हणजे दे वर नो वेअर, ना पैशाची ना संसाराची कुठलीच त्यांची सोय लागली नव्हती, ते अजूनही दुसऱ्यांवरती डिपेंड होते. याचबरोबर साधारणतः पाच लोक अजूनही झगडत होते की त्यांना नाही अजूनही स्वतःला प्रूव्ह करायचंय, आणि फक्त चार लोक त्यांच्या आयुष्यामध्ये अपेक्षित यश गाठू शकले होते. याचा अर्थ काय, यशाचा जो टक्का आहे that is only five percent. आता तुम्हाला माहिती आहे का हे पाच पर्सेंट लोक कोण होते? हे पाच पर्सेंट लोक तेच होते की ज्यांना एक्झॅक्टली काय करायचं हे माहित होतं. आणि या पाच टक्क्यामध्ये जर तुम्हाला यायचं असेल ना तर इतर लोक तुमच्या आसपासचे काय करतायत त्यांना ब्लाइंडली अंधपणे फॉलो करायचं सोडून तुम्हाला आतून काय व्हावं वाटतंय याचा गोल तुमचा लिहिलेला पाहिजे. एक गोल लिहिलेला व्यक्ती ज्याचं ध्येय कुठेतरी भिंतीवर एखाद्या कागदावर लिहिलेलं आहे त्या व्यक्तीची खूप जास्त शक्यता आहे की तो यशस्वी होईल, भले त्यांनी प्रयत्न करू द्यात किंवा नको. मात्र जर तुम्हाला या पाच टक्के यशस्वी लोकांच्या रांगेमध्ये येऊन बसायचं असेल ना तर तुम्हाला तुमचा गोल सेट करावा लागेल. रील आवडली असेल तर नक्की सेव्ह करा, शेअर करा, मला फॉलो करा आणि शंभर टक्के बीइंग ब्लिसफुलच्या या कम्युनिटीमध्ये या, ज्या ठिकाणी तुम्हाला सायंटिफिक गोल सेटिंग शिकवण्यासाठी काही फ्री वर्कशॉप मी लवकरच घेऊन येतोय.